राम राम मित्रांनो, जय हरी. आणि चला, अंतिम टप्प्यात आहोत आपण शुद्ध लेखनाच्या नियमाच्या. आता काय लक्षात घ्या, जेव्हा एक अक्षरी शब्द येतो, एक अक्षरी धातू येतो, धातू, आणि त्या धातूला जर आपल्याला ऊ किंवा ऊन प्रत्यय लावायचं असतं तेव्हा काय करायचं? आता लक्षात घ्या, एक अक्षरी धातू आहे. एक अक्षरी धातू, बाळांनो, धातू म्हणजे काय? धातू म्हणजे क्रिया दाखविणारे शब्द. जे क्रिया दाखविण्याचं काम करतात त्यांना धातू म्हणतात. धातूपासून क्रियापद तयार होतात. मग धातू एक अक्षरी असतात, दोन अक्षरी असतात, तीन अक्षरी असतात, चार अक्षरी असतात. मग अशा धातूंना जेव्हा आपल्याला ऊन किंवा ऊ, ऊ किंवा ऊन प्रत्यय लावायचं असतं तेव्हा काय करायचं आहे? आता लक्षात घ्या, एक अक्षरी धातू सांगा पटकन गुरुजी. आता बघा, एक अधिक अक्षरी एकाक्षरी, संधी झाली इथं. संधी पुढचं प्रकरण नंतर शिकू. एक अक्षरी धातू, धातू म्हणजे काय? क्रिया दाखविणारे शब्द. आता एक अक्षरी धातू कोणकोणते? ए, जा, खा, पी, दे, घे, ने. ए जा खा पी दे घे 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 ने. आता सांगा पटकन गुरुजी, आता या धातूला जर आपल्याला उ किंवा ऊन प्रत्यय लावायचं असेल मग काय करावं गुरुजी? आता हे शब्द आपले भरपूर वेळा चुकतात, आता चुकणार नाही. Dole Guruji आले हो, अवघड सोपे झाले हो. चला, ए, आता ए नावाच्या धातूला जर तुम्हाला उ उ प्रत्यय लावायचंय, उ, तर जसंच्या तसं आणायचं उ आणि याच्या शेजारी ठेवायचं. येऊ, आम्ही पण तुमच्या लग्नाला येऊ आणि बुंदीचे लाडू खाऊ, तुम्ही आम्ही पण जाऊ आणि काय खाऊ. <laughs> लक्षात घ्या, काय ज्या ठिकाणी येऊ, जाऊ, खाऊ, ऊ जोडायचं तर जसंच तसं आणून ठेवायचं. गुरुजी हे काय अवघड आहे का? आम्हाला कळलं नव्हतं का हे? आणि चला मग आता जर ऊन लावायचं हे बाळांनो, काय ऊन, मग ए उ न असं घेऊ गुरुजी का असं घेऊ गुरुजी?
हा, आता आलं अडचणीत काम. आता लक्षात घ्या बाळांनो, ए नावाचा धातू आहे एक अक्षरी, त्याला ऊन प्रत्यय लावायचे. मग काय करायचं? असे आपल्या मनाने काही बदल करायचे नाही. एकटं अक्षर नाहीये, त्याला काय लावायचं? ऊन. जसंच्या तसं ए आणून ठेवायचं आणि त्याच्या बाजूला ठेवायचं ऊन. शुद्ध शब्द तयार झाला येऊन. जाय, जा उ न असं कधी लिहायचं नाही. मग एक अक्षरी आहे ना धातू, त्याला घ्या आणि या ठिकाणी सरळ साधं लिहून काढा जा ऊन. तसंच खा ऊन, दे ऊन, घे ऊन. येते का लक्षात? म्हणजे एक अक्षरी धातूला ऊन प्रत्यय लावताना काही बदल करायचा नाही. जसच्या तसं ऊ घ्यायचं आणि धातूच्या शेजारी आणून बसवायचं. आलं का लक्षात? मग गुरुजी दोन अक्षरी धातू आहे, मग त्यावेळी काय करायचं? त्यावेळी काही घाबरायचं नाही. मग आपण म्हणलं काय? पळ. आता पळ नावाचा धातू आहे पळ, त्याला जोडायचं आपल्याला ऊन. मग काय करायचं? या ठिकाणी लिहायचं प ळू न, हे झालं शुद्ध. येते का लक्षात? इथं असं नाही करायचं. गुरुजींनी सांगितलं जसं तसं आणून ठेवायचं, पळवून पळवून. येते लक्षात? असं न करता काय करायचं, हे उकडं जातं, ळ मध्ये जातं. पण नेहमी लक्षात घ्या, आपण ज्या चुका करतात, ये ओ न असं लिहायचं नाही. मग उ केव्हा येतं? दोन अक्षरी धातू आहे समजा, कोणता दोन अक्षरी धातू घेतला आपण, काय? धाव. आता धाव शब्दामध्ये, धाव धातूमध्ये शेवटी काय आलेलं आहे? व. मग अशा वेळी याला आपल्याला जोडायचं ऊन, तवा तयार होत धावून. आलं का लक्षात बाबू? <laughs> आलं आलं आलं. म्हणजे लक्षात घ्या, दोन अक्षरी धातू आहे आणि जर त्याचा शेवट वने असेल तरच त्या ठिकाणी व घ्या, अन्यथा व ला कुठे पण आणून ठेवू नका. नाहीतर आपलं कसं खा ऊ न, असं लिहितो. खाऊन शब्द कसा आहे? खला काना खा आणि हे ऊन जसंच तसं आणून ठेवायचं, असं लिहायचं नाही. येते की लक्षात? मग एक अक्षरी धातूच्या शेवटी जेव्हा आपल्याला ऊन लावायचंय, काय लावायचंय? ऊन. अशा वेळी ऊन जसंच्या तसं आणून ठेवायचं आहे, बदल करायचा नाही. आणि वच आगम, वचा आगम त्या ठिकाणी करायचा नाही. वला म्हणायचं नाही ये. येते लक्षात? आपल्या मनानं असं लिहायचं नाही. मग या ठिकाणी लक्षात घ्यायचं, एक अक्षरी धातूला जेव्हा ऊन प्रत्यय लागतं तेव्हा ते ऊन जसंच्या तसं आणून ठेवून तो शब्द शुद्ध लिहायचा आहे. चुकता कामा नाही, भिवू नकोस. आता बघा, भी नावाचा धातू आला. कोणता? भी. मग आता भी नावाच्या धातूला लावायचं उ. आता भी नावाच्या धातूला काय लावायचं बाळांनो? उ. आपण म्हणलं भी. मग आता काय करावं लागेल? भिऊ. उ लागलं भिऊ आणि ऊन लागलं भिऊन पळाला. पी नावाचा धातू आहे, आत्या लावायचं ऊन. मग वेलांटीत बदल होतोय. <laughs> काय? पी ऊ न. काय पिऊन आला. हा, पिऊन शब्द लिहित आणि असा लिहू नका, गेला. मग पिऊन शब्द असा पण लिहायचा नाही. कसा? इकडे लक्ष द्या, दुसरी वेलांटी ठेवायची नाही. पिऊन शब्द असं पण लिहायचा नाही. मग पिऊन शब्द कसा? पला पहिली वेलांटी करायची. धातू पी नावाचा धातू आहे आणि त्याला काय केलं? पहिली वेलांटी दिली, पिऊन. या ठिकाणी लिहित आणि मुद्दाम आपण याचा शब्द लिहिला नव्हता, लक्षात घ्या, त्याच्या वेलांटीत बदल होतो. धू. <laughs> काय आहे? धू. आता धू नावाचा धातू आहे आणि त्याला लावायचंय उ. मग काय तयार होणार? त्याच्या उकारात बदल होणार. पहिला उकार येणार धू, धू. आणि ऊन लावायचं काय तयार होईल? धू उ न. उकार बदलतो. <laughs> वेलांटी भी, भिऊ, भिऊन. पी, पिऊ, पिऊन. या ठिकाणी लक्षात घ्यायचं, हे दोन तीन जे धातू आहे त्यांचं काय बदलतं? वेलांट्या बदलतात. पी, इथं धातू पी हे, त्याचं झालं पिऊ आणि पी उ न.
समजलंय? असेच बारकावे जर तुम्हाला हवे असतील, अशीच शुद्ध माहिती हवी असेल तर घे भरारी Dole Guruji नावाचं ॲप डाउनलोड करा आणि सविस्तर शिका बेसिक कोर्स. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.